नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघू शकता, आम्ही शेळी चरायसाठी बाहेर सोडलेला आहे शेडच्या बाहेर. तर तिथूनपासून तर समोर गेल्यापर्यंत एक मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर संपूर्ण अ, शेळ्या आमच्या, जे की शंभर शेळ्या आहेत ते दिसत आहेत बघा. अ, लहान मोठे पिल्ले सहित शंभर शेळ्या आहेत, एकशे तीन. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहेत. तर बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे, कारण पाऊस झालेला आहे थोडा थोडा आणि बंद झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर एक तासासाठी शेळ्या सोडलेल्या आहे. तर बघू शकता निसर्गरम्य वातावरण, त्याच्यात शेळ्या आणि शेळ्याला चारण्याची मजाच वेगळी. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की ज्या गोष्टीत आपल्याला म्हणजे मनापासून खरंच मजा करून अ, पैसे कमवतो, त्याच्यात पैसे कमवण्याचीच मजा वेगळी असते. त्याच्यामुळं ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो मी सगळं दोन तीन प्रकारचे काम करूनसुद्धा मी ह्या शेळ्यामध्ये ज म्हणजे भावासोबत जातो. तर बघू शकता आमच्या शेळ्या आणि ह्या निसर्गरम्य वातावरण किती हिरवं हिरवंगार सगळीकडे आणि त्याच्यात शेळ्या चारण्याची मजाच वेगळी. आणि सगळ्याला माहीत आहे मित्रांनो की शेळी पालनामध्ये खरंच किती नफा आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की किती नफा आहे, किती फायदा आहे, एक शेळी वर्षाकडे किती पैसे देते.